धर जरा, थांब की जरा दोन मिनिटं, फ्रेश होऊन देत नाही. काय?
ते गोल गोल फिरते हात पकडून.
थांब की जरा दोन मिनिटं.
डान्स करायचा वाटतं त्याला.
काय कसं बोलते? काय?
हात हात द्या, हात द्या त्याला. गोल फिरतय ते.
उचलून घेऊ?
गोल फिरतय गोल. शंभू.
उचलून चला, उचलून घेतल्याशिवाय परत ते मागच फिरणार माझ्या.
ते पूर्ण असं गोल फिरलं होतं हात पकडून.
काय? एवढी वाट बघत बसत खरंच.
हात द्या फक्त, हात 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 द्या, हात द्या ना, तेव्हा हातासाठी करते.
वाट वाट बघत वाट बघत बसत रे माझी ते.
बबी, तू पण नुच्च नका.
ते बघ, बस आता.
हो, बबड्या कसं बघतोय.
बघू दे काय त्याच्यावर लाड करत नाही का त्याच्याकडून.
नाही, तुम्ही आता आले आले शंभूच्याच माग लागतंय.
मग ते करतच मला तसं, तर काय करू मी ते तर. मला बस का रे?
हं, बास झालं.
शंभू.
बास झालं, बास झालं.
बस का आता? बस का आता? बस.
शंभू मम्माच बॉय Babdya.
चल, का राहिले अजून काय? उचलून घ्यायचं राहिले या. बस, काय करू आता? झालं हा.
बाहेर बघतोय.
बस हा, बस काय बस. यो बाबड्या बाबो.
बाबड्या बघतोय. ये बबी, चल, मम्मा आहे की आपण मम्मा आहे, चल.
देवा. यो बाबड्या बघ कर बाळा, राग आलाय तुला?
हो, बाबड्या कसा बघतोय. शंभूला घेतला म्हणून.
थांब, राग आलाय, राग आलाय तुला?
चिडला बाळ, चिडला तू? खरंच चिडले. अ, कसं बघतोय.
बाबड्या.
घेतलं नाही बाबानी तर मग कसं बघतोय. घ्या उचलून. अयो, मान फिरवून बघतोय भगवान, मान फिरवून बघतोय तुमच्याकडं. तुम्ही शंभूला घेतलंय आणि त्याला घेतलं नाहीये.
चल शंभू, आता बाबड्या चल चल. हो.
रुसतय हो पोरग, रुसतय.
बा, माझे पोरग.
छंदड पोरग आहे मामाच, मामाच बॉय हा.
मम्माच बाय बाबासाठी असा करतो. अवघड खेळ आहे पोराचा बाबा.
ते आय आयो मला खाली ठेवलं आणि बाबाला उचलून घेतलं.
शंभू, शंभू, आहे ना इकडे.
ते म्हणते आय हो मला खाली ठेवलं आणि बाबड्याला उचलून घेतलं.
बघूया कसं करतोय बघ की. इकडे. अयो, बबड्या थांब, बबड्या थांब, थांब बबड्या.
ए ब्राउनीचं विचारीचं काहीच नाही ब्राउनीचं.
ब्राऊन इकडे का? ब्राऊन थांब, ब्राऊन घेतो. माझी पोरगी. एक नंबर पोरगी असते.
इकडे या.
हं? हो. मी लाडकी असते.
तिला काय नाही, तिला फक्त बाबाचा ब- संध्याकाळी झोपताना बाबाचा हात पाहिजे फक्त शेजारी.
बावन ए बावन. आणि मसाज पाहिजे, बाकी काय नाही बाबाचं एवढं.
आणि मसाज पाहिजे आणि बाबाने बाबाने तिला खायला पाहिजे, है ना बाई? हा. हा.
मंजुळवाणीने कसा आवाज दिला, पळाली. ते मात्र बसले होते.